नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी मी इथं दोन चमचे सुकं खोबरं घेतलंय किसून, त्याला सोनेरी रंगावर भाजून घेतलंय. खोबरं भाजून झालं, आता त्याच कढईत आपण दोन चमचे शेंगदाणे टाकू. ते पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता इथे शेंगदाणे पण भाजून झालेत आपले. आता शेंगदाणे काढून घेऊ. आणि याच कढईमध्ये दोन चमचे उडीद डाळ टाकली, कापडाने स्वच्छ पुसून घेतली, धुतलेली नाही आहे मी ही डाळ. तिला पण सोनेरी रंगावर परतून घ्यायचं छान. तुम्ही हे सगळं वस्तू भाजताना तेल वापरलं तरी चालेल, मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, मी सगळं कोरडंच भाजून घेतलं आहे. आता कढईमध्ये दोन चमचा डाळ्या किंवा डाळवं टाकून घेऊ. याला भाजण्याची गरज नाही, पण थोडंसं मऊ पडलं असेल तर कडक होईल म्हणून फक्त गरम करून घ्यायचं. तुमच्याकडे डाळ्या नसतील तर हरभऱ्याची डाळ दोन चमचे वापरली तरी चालेल. त्या डाळ्या काढून घेऊ आणि एक चमचा जिरं टाकून घेऊ. जिऱ्याचा छान वास येईपर्यंत किंवा तडतडेपर्यंत याला भाजून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये तीळ पण टाकू शकता दोन चमचे. आता याच्यामध्ये सा दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, त्याला चॉकलेटी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. इथे एक बाऊल भरून कढीपत्त्याची पानं घेतलीत मी, ताजा कढीपत्ता एकदम फ्रेश, त्याला धुवून फॅन खाली सुकवून घेतले. आता याला भाजून घेऊ. छान कडक होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप छान चांगलं असतं, पण आपल्याकडून कढीपत्ता खाल्ला जात नाही. फोडणी जरी टाकला तरी आपण खाताना भाजीतून तो काढून टाकतो. त्यामुळे अशी चटणी केली की खाल्ला जातो कढीपत्ता, आणि तो पण भरपूर प्रमाणात. कढीपत्त्याचे आपल्या केसांना खूप फायदे आहेत, किंवा डायबिटीजच्या पेशंटना पण कढीपत्ता चांगला असतो खाल्लेला. वजन कमी करण्यासाठी पण कढीपत्ता चांगला असतो. असे भरपूर फायदे आहेत कढीपत्त्याचे. आता कढीपत्ता पण भाजून झाला आहे आपला, त्याला काढून घेऊ आणि हे सगळे भाजलेल्या वस्तू आपण थंड करून घेऊ. आता हे सगळं थंड झालं आहे आपलं, याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. सगळं एकत्रच वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे.
सगळं काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. कढीपत्ता टाकून घेऊ आणि याच्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर टाकू, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकू. ही कमी तिखट आहे म्हणून मी दोन चमचे टाकले, तुम्हाला कमी जास्त करायचे असेल तर करू शकता. आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मिक्सर पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक करायची नाही आपल्याला चटणी. इथे तयार झाली आपली चटणी. अशीच ठेवायची आपल्याला, खूप जास्त बारीक नाही करायची, जाडसरच ठेवायची. ही चटणी खायला पण खूप चवदार लागते. कढीपत्ता न खाणारे पण ही चटणी आवडीने खातील. किंवा तुम्हाला तशी नाही आवडली तर भाजीमध्ये एखादा चमचा टाकून मसाला म्हणून सुद्धा हिला वापरू शकता तुम्ही. ही चटणी एक वेळ करून ठेवली की दोन महिने टिकते, अजिबात खराब होत नाही. चांगली हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, चांगली राहते तशीच व्यवस्थित. अशी बहुगुणी चटणी एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.